आहे. आज जो ऊस उभा आहे त्या ऊस उभा त्याला वाढ होण्याच्या दृष्टीनं, जाडी वाढण्याच्या दृष्टीनं आता पाणी भरपूर जाते. त्यामुळे गेल्या येत्या तीन चार महिन्यामध्ये ह्या ऊसाची जास्तीत जास्त मेहनत कशी करता येईल या दृष्टीने एक अभिनव योजना काल पांडवाबांशी आमची चर्चा झाली आणि आम्ही ठरवलं त्याप्रमाणे आज उद्या आपल्याला परिपत्रक येतील. या उभ्या ऊसावर वसंत ऊर्जा आणि मायक्रोन्यूट्रिएंट याची फवारणी करण्याची योजना कारखान्याने सुरू केली आहे आणि त्यासाठी ड्रोन आपण आता तीन ड्रोन आता तातडीने आपण मागवलेले आहेत आणि त्या तीन ड्रोनच्या माध्यमातून सभासद बिगर सभासद कुठलाही भेदभाव न करता सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना या फवारणीची सुविधा उपलब्ध करून देतोय. त्यामध्ये वसंत ऊर्जा आणि मायक्रोन्यूट्रिएंटचा पहिला डोस फवारणीचा आपल्याला द्यायचा आहे. वसंत ऊर्जा आपल्या बाजारमध्ये उपलब्ध आहे. तर एक फवारणी एका एकरला फक्त साडेसहाशे ते सातशे रुपये औषधाचा खर्च आपल्याला येणार आहे आणि पाचशे रुपये अंदाजे फवारणी पर एकरचे जो दर आहे त्याच्यातला अडीचशे रुपयाचा खर्च कारखाना सहन करेल, आपल्याला फक्त अडीचशे रुपयाचाच खर्च लागेल. म्हणजे एका एकरमध्ये एक हजार रुपयाच्या आतमध्ये आठशे ते नऊशे रुपयामध्ये एक एकर ऊसाची फवारणी होणार आहे. आणि या वसंत ऊर्जाचे अत्यंत चांगले परिणाम आहेत. काही खाजगीरित्या लोकांनी फवारण्या केलेल्या आहेत, त्याच्या ऊसाच्या वाढीमध्ये, ऊसाची जाडी वाढण्यामध्ये फार मोठा फरक पडतो. आणि अशा प्रकारे आता तातडीनं या ऑगस्ट महिन्यामध्ये एक फवारणी या पंधरा वीस तारखेपर्यंत पूर्ण करण्याची तयारी आपण केलेली आहे. आमचं उद्दिष्ट आहे कमीत कमी पाच हजार साडेपाच हजार साडेसहा हजार हेक्टर ऊस आहे, किमान त्यातला एक पन्नास टक्के तरी अडीच हजार तीन हजार हेक्टरपर्यंत तरी आपण पोचू शकलो तरी त्या पद्धतीनं आपल्याला जवळजवळ आठ ते नऊ हजार एकर क्षेत्रावर ही फवारणी करायची आहे. आणि <clears throat> माझी विनंती आपल्याला की हा निरोप आपण द्या. शेती खात्याच्या मार्फत ही संपूर्ण इथं पॉम्पलेट परिपत्रक तयार करून गावोगावी वाटणार आहोत आणि अत्यंत साधी सोपी पद्धत ठेवलेली आहे. गटावर आपला अर्ज त्या ठिकाणी भरून द्या. <clears throat> एकरी अडीचशे रुपये जी काही एका एकरला त्याचं पाच एकर असेल त्यांनी पाच एकरचे पैसे हे गटावर द्यावेत किंवा इथं आलं तर इथं ऑफिसला भरावेत आणि आपले नाव नोंदणी करावी. पहिला ज्यांचं नाव पहिल्यांदा येईल त्या गावापासून त्या गावातल्या लोकांपासून फवारणीचं कामकाज सुरू होणार आहे. प्रत्यक्ष फवारणीचं तारीख तुम्हाला कळवली जाईल. त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही वसंत ऊर्जा आणि मायक्रोन्यूट्रिएंट जी खतं आपल्या बाजारमध्ये उपलब्ध आहेत अत्यंत माफक दरामध्ये ती खतं शेतकऱ्यांना या ठिकाणी रोखीने उपलब्ध होतील. आपण ते खतं घेऊन जायचे, दुसऱ्या दिवशी आपल्याकडे ड्रोन येईल आणि त्या पद्धतीनं दहा मिनिटामध्ये एक एकर ऊसाची फवारणी होते.
त्यामुळं त्याला वेळ लागत नाही. फक्त आपण तातडीनं नोंदी करणं आणि आवश्यक असणारं खत तिथं घेऊन जाणं ही प्रक्रिया करा. जो लवकरात लवकर करेल त्या त्या गावापासून आपण सुरुवात करू. आणि मला वाटतं आजपासून आमच्या केन डेव्हलपमेंट विभागाच्या वतीनं केळकर आले होते ना, आहेत का केळकर? जरा आजपासून जरा फॉर्म तयार.